कन्नड तालुक्यातील हतनूर येथे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचे उमेदवार सूभाष झांबड यांच्या प्रचारार्थ बुधवारी सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी जिल्हा अध्यक्ष किशोर पाटील हे होते. कन्नड तालुक्यातील हतनूर येथे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचे उमेदवार सूभाष झांबड यांच्या प्रचारात बुधवारी सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बोलताना काँग्रेसचे माजी जिल्हा अध्यक्ष आणि शहराध्यक्ष माजी आमदार नामदेवराव पवार यांनी शिवसेनेचे उमेदवार खासदार चंद्रकांत खैरे यांनी वीस वर्षात कोणता विकास केला ते दाखवा. त्यांनी जिल्ह्याचा विकास करण्यापेक्षा स्वतःचाच विकास केला. जो खासदार जाती धर्मात हिंदुत्वाच्या नावावर भांडणे लावून मतं घेतो, विकास करत नाही, पाच वर्षातून एकदाच गावाला भेट देतो, शहराचा कचरा प्रश्न, पाणी प्रश्न अद्यापही सोडू शकला नाही आणि जिल्ह्याच्या समांतर जल पाणी पुरवठा योजनेत मोठा घोटाळा खैरे यांनी केला असल्याचा आरोप त्यांनी यावेळी लावलाय. जिल्ह्यात विकास कामं करण्याऐवजी भकास कामे करणाऱ्याला जनतेकडे मतं मागण्याचा अधिकार नाही, कारण त्यांना अनेक सभेमध्ये जनताच तुम्ही काय काम केलं आहे ते दाखवा असं विचारत आहे. अनेक कामात त्यांनी भ्रष्टाचार केलाय. त्यानंतर शिवस्वराज्य बहुजन पक्षाचे अध्यक्ष आणि उमेदवार हर्षवर्धन जाधव यांच्यावर त्यांनी खरपूस भाषेत टीका करत ज्यांना स्वतःच्या गावातील पाणी योजनेत घोटाळा केला, ज्यांना कचरा प्रश्न सोडवण्याऐवजी स्वतःच्या कन्नड तालुक्याचा कचरा केला, तो काय जिल्ह्याचा विकास करणार असा समाचार त्यांनी घेतला आहे. जिल्हाध्यक्ष किशोर पाटील आणि कैलास पाटील यांनी भाषणातून सांगितलंय की शेतकऱ्याची जाण असणाऱ्या शरद पवार आणि राहुल गांधी यांचे हात बळकट करा आणि काँग्रेस आघाडीच्या उमेदवारांना मतदान करा. भाजप सरकारने फसवी कर्जमाफी देऊन शेतकऱ्यांना पोकळ आश्वासने दिली आहेत. एम I am हे शिवसेनेने उभं केलेलं पिल्लू आहे असा आरोप त्यांनी यावेळी केलाय. उमेदवार सूभाष झांबड यांनी त्यांच्या भाषणात बोलताना एकदा संधी द्या, जिल्ह्याचा विकास करून दाखवन असं सांगितलं आहे. या कार्यक्रमासाठी काँग्रेसचे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील येणार होते, पण त्यांच्या हेलिकॉप्टरमध्ये बिघाड झाल्याने ते न आल्याने कार्यकर्ते नाराज झाले होते. या कार्यक्रमासाठी माजी आमदार किशोर पाटील, नामदेवराव पवार, काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष गणेश शिंदे, अनिल सोनवणे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष कैलास पाटील, नगराध्यक्ष संतोष कोल्हे, प्रसन्ना पाटील, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष बाबासाहेब मोहिते, बबनराव बनसोड, सुनील चव्हाण, बाळासाहेब पवार, शोभा खोसरे, साहेबराव अकोलेकर आदींसह परिसरातून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने हजर होते.
अरे याच्यातले अर्धे कंबर दुखीने बसलेले तिथं, अर्धे लोक कंबर दुखीने बसलेले. सगळा तालुका उजाड करण्याचं काम केलं, सगळा तालुका सत्यानाश करण्याचं काम केलं. या तालुक्याचा कमीत कमी या आमदाराने दोनशे करोड रुपयाचं नुकसान केलं आणि आता जिल्हा सुधारायला चालला का? इकडच्या लोकांचे कंबरडे तोडून टाकले, काही दवाखान्यामध्ये ऍडमिट आहेत. मग आता जिल्ह्याचं दाखवा तिकडे त्यांना ऍडमिट करायचं आहे का घाटीमध्ये?
जो स्वतःच्या गावातला पिण्याच्या पाण्यामध्ये पैसे खातो ते तुम्हाला काय हे करणार हो, तुमचा काय विकास करणार आहे? त्याला स्वतःच्या गावातल्या पिण्याच्या पाण्याचं त्या ठिकाणी स्वतःच्या गावातल्या माणसाची भाऊबंदाची त्याला कदर नाहीये, तर तुमची काय कदर असणार आहे? राहिला राजीनाम्याचा प्रश्न, तो काय राजीनामा देतो? अरे आम्ही छत्तीस दिवस छत्तीस दिवस आम्ही त्या ठिकाणी उपोषण केलं. सुभाष झांबड आमच्या बरोबर त्या ठिकाणी होते. आरक्षण करता मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, धनगरांना आरक्षण मिळालं पाहिजे, बाकी अजून दुसरे मुस्लिम समाज आहेत त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. कलेक्टर ऑफिसच्या समोर आम्ही छत्तीस दिवस, शेवटचे चार दिवस कलेक्टरला सांगितले आम्ही याच्यातले मेले तरी चालतील, परंतु आता काहीच खाणार नाही. मग तेव्हा कुठं ते हरिभाऊ बागडे स्वतः आले आणि हरिभाऊ बागडेनं आम्हाला लिहून दिलं की मराठा समाजाला आम्ही आरक्षण दिल्याशिवाय राहणार नाही. आणि जेव्हा रायटिंग मध्ये मिळालं तेव्हा आम्ही त्या ठिकाणून उपोषण सोडलं. तू तर राजीनामा कसा दिला मला माहिती आहे ना कसा दिला राजीनामा. राजीनामा देण्याचे अनेक प्रकार असतात. जर खरोखर त्या फॉर्मॅटमध्ये राजीनामा दिला असताना तर एका सेकंदात राजीनामा मंजूर झाला असता, परंतु त्या फॉर्मॅटमध्ये दिलाच नाही. आणि इकडे तुम्हाला सांगत बसला की मी राजीनामा दिला. त्या कुटुंबाबद्दल माऊली बसलेली तर माऊली, हा कुटुंबाला माहित आहे, माऊलीला माहित आहे कुटुंब कसं आहे. अजून तुमचं तिकडचं धरण होऊ राहिलं ना, गुजरदरीचं धरण माहित आहे ना, आठवतं की नाही गुजरदरीचं धरण तुम्हाला? गुजरदरीचं धरण आणि सुजलाम सुफलाम होणारा सगळा भाग. तर त्याला डोळे आहे का आंधळा आहे त्याला दाखवा जरा, तिथे गेला तर कुदळ पावडं घेऊन सनी. मग एवढ्या फसवणाऱ्या माणसाला आपण त्या ठिकाणी मतदान करू नका हे सांगण्याकरता मी या ठिकाणी आलेलो आहे. अजिबात मतदान करू नका. आणि मराठा म्हणून मतदान करणार जर असाल तर तो काळा शिक्का तुमच्या पाठीवरती हलून घेऊन घेऊ नका. कन्नडला तो डाग लागता कामा नये हे सांगण्याकरता या ठिकाणी आलेलो आहोत. हा निधर्मी देश आहे, सगळ्यांचा देश आहे.
प्रतिनिधी Somnath Pawar, news today twenty four, Kannad.
राज्यातल्या आणि देशातल्या ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि बघत रहा ताज्या घडामोडी.